सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर. आपला आजचा विषय लोकमान्य टिळक आणि बंगाल. हा विषयात कोणतंही गौड बंगाल नाही. म्हणजे लोकमान्य टिळक या विषयातही गौड बंगाल नाही आणि बंगालमध्येही कोणताही गौड बंगाल नाही. कलकत्ता आणि बदलापूर आत्ताच्या एका वेगळ्या कारणासाठी गाजतायत, त्याच्यासाठीही किंवा त्या संदर्भातलाही हा विषय नाही. एका वेगळ्याच संदर्भामध्ये काही पुस्तकांचं वाचन सुरू होतं आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की स्टील उद्योगापासून इतर अनेक संसारामध्ये बंगाल, बिहारची ती एक बॉर्डर आणि लोकमान्य टिळक हा विषय वारंवार येतो. कारण मग असं मनामध्ये आलं की 1856 ते 1920 हा ज्याच्या आयुष्याचा काळ आहे, असा हा मनुष्य त्या काळात जेव्हा व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, इंस्टाग्राम नव्हतं, मोबाईल नावाची वस्तूच नव्हती, लँडलाईनही अनेकांकडे नव्हती, पत्र लिहिणं किंवा प्रत्यक्ष जाणं हीच दोन संपर्काची माध्यमं होती. अशा वेळेला या मनुष्याला आपल्या देशातल्याच नव्हे तर जगातल्याही किती वेगवेगळ्या राज्यांची, प्रदेशांच्या घटनांची अद्ययावत माहिती होती. अहो, सहज एक गमतीची गोष्ट सांगतो की टाटा समूहावरचं एक पुस्तक वाचत होतो, त्याच्यामध्ये टाटांनी एक शिपिंग लाईन सुरू केली होती असा उल्लेख होता. त्याच्यामध्येही एका ओझरत्या प्रमाणात का होईना पण टिळकांचा संदर्भ होता. ओझरता असणं साहजिक होतं, कारण ते मुळात टिळकांवरचं किंवा मुळात त्या शिपिंग कंपनीबद्दलचा संदर्भ नव्हता. आणि मग त्या संदर्भामध्ये एका वेगळ्या परंतु दक्षिण भारतातल्या टाटानं शिपिंग कंपनी सुरू करायच्या आधी सुद्धा एक शिपिंग कंपनी सुरू होती आणि ती टाटानी शिपिंग कंपनी बंद केल्यानंतर सुद्धा स्वातंत्र्य मिळेस्तोवर सुरू राहिली होती. त्या कंपनीचा संदर्भ होता. सुदैवानं ते पुस्तक मी मागवलं, ते वाचून झालं. त्या कंपनीला वाहिलेलं हे पुस्तक असतानाही दक्षिण भारतात अगदी टोकाला कोचीनच्या जवळ असलेली ही कंपनी, त्याच्यामध्ये सुद्धा टिळकांचा संदर्भ होता. आणि म्हणून सहज बसल्या बसल्या लोकमान्य टिळक हा माझा साहजिक आडनाव साधर्म्याचा भाग असेल, पण कुतूहलाचा विषय होता. आणि म्हणून सहज मनामध्ये विचार आला की लोकमान्य टिळक आणि प्रत्येक आपलं देशातलं राज्य असा एखादा भाग करता येईल का? आणि सहज त्याची सुरुवात बंगालपासून झाली. कारण तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की लोकमान्य टिळक या विषयावरती मी 1 दिवसाची, 2 दिवसाची किंवा 3 दिवसाची ही व्याख्यानमाला करतो. आणि त्याच्या आधीच्या काही संदर्भांमध्ये, बरं अगदी आपण आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आधी 3 दिवस अर्थकारणी लोकमान्य असा विषय केला आणि मग नंतर लोकमान्यांची लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास, लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद, लोकमान्य टिळक आणि योगी अरविंद अशी तुलना केली.
आणि त्याच वेळेला खरं म्हणजे तो घ्यायला हवा होता, पण तो राहिला. तेव्हा असं लक्षात आलं की लोकमान्य टिळक आणि बंगाल यांचाही एका वेगळ्या अर्थानं संदर्भ आहे. म्हणजे इकडे तिकडे बंगाल आणि इकडे दक्षिण भारताचं कोचीन सारखं टोक आणि तिकडे काश्मीर आणि इकडे ओरिसा सारखं टोक याच्याशी सदैव संपर्क आणि संबंध असलेलं त्या काळचं राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय लोकमान्य टिळक आणि बंगाल याबद्दलच्या स्वामी विवेकानंद आणि लोकमान्य असा एक वेगळा भाग आपण भावशेखरमध्ये गेलाय, त्यामुळे मी त्याची तुलना करणार नाही. लोकमान्य टिळक आणि योगी अरविंद असाही आपला विषय झालाय, त्यामुळे त्याचाही मी विचार करणार नाही. परंतु लोकमान्य टिळकांच्या आणि बंगालच्या संबंधामधल्या दोन वेगवेगळ्या गोष्टी मात्र जरूर विचारात घेईन आणि त्या आजमितीलाही किती सत्य आहेत हे लक्षात येतं. आपण महाराष्ट्रामध्ये जितका वेळेला लोकमान्यांचा उल्लेख करत नाही त्याच्यापेक्षा जास्त वेळेला लोकमान्यांचा उल्लेख हा पंजाब आणि बंगालमध्ये होतो. हा माझ्या NPSच्या 10 वर्षाच्या नोकरीतला अनुभव आहे. तिथे नुसता टिळकांचा उल्लेख होतो अशातला भाग नाही, तिथे टिळकांचा उल्लेख टिळक महाराज अशा नावानी होतो. आपल्या महाराष्ट्रात जितक्या रस्त्यांना लोकमान्यांची नावं नाहीत त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात आजही पंजाब आणि बंगालमध्ये लोकमान्यांच्या नावात लोकमान्यांचं नाव अनेक रस्त्यांना दिलेलं आहे. कल्पना करा, ज्या बंगालमध्ये आधी आता ममता बॅनर्जी आणि त्याच्या आधी किमान 2 ते 2.5 दशकं ही कम्युनिस्टांची राजवट होती, तरीही अजून लोकमान्य टिळक हे नाव आहे. लोकमान्य टिळकांचा उल्लेख केवळ टिळक महाराज असाच बंगालमध्ये केला जातो अशातला भाग नाही. परंतु 2014 आणि 2019 या दोन्ही वेळच्या निवडणुकांमध्ये विधानसभांच्या बंगालमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काही हिंसक घटना घडल्या. काही विद्यापीठातल्या बंगालच्या नामांकित ईश्वरचंद्र विद्यासागर, राजा राममोहन राय यांच्यासारख्या बंगालच्या त्या सामाजिक नेत्यांच्या सुद्धा मूर्तींची, पुतळ्यांची त्या दंगलींमध्ये नासधूस करण्यात आली. अशाच एका बंगालच्या नामांकित विद्यापीठामध्ये, खरं म्हणजे बंगालच्या अशाच एका नामांकित विद्यापीठामध्ये म्हटलं पाहिजे, कारण एका हे विशेषण विद्यापीठाचं होतं, एका हे विशेषण बंगालचं नव्हतं, त्यामुळे शब्दरचना चुकली, मनपूर्वक क्षमा मागतो. टिळकांविषयी लोकमान्य बोलत असताना अशी शब्दांची चूक व्हायला नको होती. बंगालमधल्या एका नामांकित विद्यापीठामध्ये ईश्वरचंद्र विद्यासागरांच्या पुतळ्याची नासधूस झाली. माझ्या सुदैवानं मला त्याच विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये नंतर एका मीटिंग करता जायचं होतं. त्याच्या आधीही माझं काही वेळेला जाणं झालं होतं आणि त्यामुळे मला माहिती होतं की ईश्वरचंद्र विद्यासागरांच्या पुतळ्यापासून अक्षरशः काही पावलांवरती लोकमान्यांचाही पुतळा आहे. त्यामुळे मला कुतूहल होतं, याला विघ्नसंतोषीपणा तुम्ही म्हणू शकता, की ईश्वरचंद्रांच्या पुतळ्याला जर हे आंदोलक हात लावू शकतात तर लोकमान्यांचा पुतळा सुरक्षित असेल का? आणि म्हणून मीटिंगच्या दिल्या वेळेच्या थोडा आधीच मी त्या विद्यापीठाशी पोचलो.
त्या विद्यापीठाच्या आवारात फिरताना माझ्या लक्षात आलं की लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यावरती ओरखडा सुद्धा उठलेला नाही. आणि म्हणून मीटिंग झाल्यानंतर त्या विद्यापीठाच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याला मी असं विचारलं की अहो म्हणलं, ईश्वरचंद्र विद्यासागर बंगालमधले नेते, ते तर सामाजिक नेते, राजकीय सुद्धा नाहीत, आणि तरी सुद्धा त्यांच्या मात्र पुतळ्यांची नासधूस होते, पण लोकमान्यांच्या पुतळ्याला हातही लागत नाही. त्यावेळेला धर्मानं मुसलमान असलेल्या या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितलं, अजून इतकं तेज आमच्याकडं आलं नाही की आम्ही लोकमान्यांच्या पुतळ्याला हात लावू. आणि म्हणून आजचा विषय लोकमान्य टिळक आणि बंगाल हा आहे. म्हणजे टिळक महाराज असेल, रस्त्याला नाव देणं असेल, त्यांचा पुतळ्याची देखभाल असेल, इतकाच त्याचा संबंध नाहीये. आणि म्हणून मग टिळकांच्या विषयाची जेव्हा माझ्या व्याख्यानमालांसाठी तयारी करत होतो त्यावेळेला साधारणपणे 70-75 हजार कागदी पानं मी आजी वाचून झाली आहेत. त्या मजकुरामध्ये त्या टिळकांच्या काळातल्या दोन गोष्टींचा उल्लेख आढळला, ज्याचा विषय लोकमान्य टिळक आणि बंगालमध्ये घेण्याचा माझा प्रयत्न आहे. यातली एक घटना रवींद्रनाथ टागोरांविषयी आहे आणि दुसरी घटना जगदीशचंद्र बोसांविषयी आहे. म्हणजे पुन्हा विषय बघा, लोकमान्य राजकारणी, रवींद्रनाथ टागोर कवी, जगदीशचंद्र बोस वैज्ञानिक. असं हे पाहायला गेलं ना की मला त्या राधाकृष्णनांच्या वाक्यांची फार आठवण होते. आपले माजी राष्ट्रपती आणि उच्च शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन लोकमान्य टिळकांविषयी म्हणत असत की by instinct Lokmanya Tilak is a scholar, by necessity Lokmanya Tilak was a politician. या रवींद्रनाथ टागोरांना ज्या वेळेला नोबेल पारितोषिक मिळालं त्यांच्या मेघदूत या कविता संग्रहासाठी, ते पारितोषिक ते घ्यायला जायचे होते. ते पारितोषिक घ्यायला जाणार त्यावेळेला लोकमान्यांना पुण्यामध्ये असं कळलं की ते पारितोषिक घ्यायला जाण्यासाठी त्यांना काही पैशांची अडचण होते. त्यावेळेला लोकमान्यांनी इथनं पैसे गोळा करून रवींद्रनाथ टागोरांना पाठवले होते. पुणेकरांविषयी आजही आपण इतक्या वेगवेगळ्या चर्चा करतो, तर पुणेकर त्या काळचेही भारी होते. त्यावेळच्या पुणेकरांनी पैसे तर दिले, कारण टिळकांनी मागितले आणि लोकांनी पैसे दिले नाहीत असं कधीच झालेलं नाही. आणि ते केवळ महाराष्ट्रातच नाही, देशभरात कधीही कुठेही झालेलं नाही. टिळक स्वतः नेहमी गमतीने म्हणत असत की माझ्या आयुष्यातला कुठचाही महत्वाचा खटला मी कधीच माझ्या पैशांनी भरलेला नाही. तो लोकांनीच त्याचे पैसे दिले, कारण मला आणि लोकांना खात्री होती की त्याच्यात वैयक्तिक असं माझं काहीही नव्हतं. म्हणजे लोकमान्यांच्या राजद्रोहाच्या दोन्ही राजद्रोहाच्या खटल्यांकरता जेवढे पैसे गोळा झाले त्यातल्या पैन पैचा हिशोब लोकमान्यांनी वारंवार आणि वेळोवेळी केसरीमध्ये दाखल केला होता. अशा टिळकांनी जेव्हा बंगालसाठीच्या रवींद्रनाथ टागोरांसाठी पैसे गोळा केले तेव्हा लोकांनी पैसे तर दिले, पण काही जणांनी टिळकांना प्रश्न विचारला की तुम्हाला कविता येतात का? ते म्हणले नाही. तुम्हाला कविता कळतात का? ते म्हणले नाही. तुम्हाला बंगाली येतं का? ते म्हणले नाही. तुम्हाला बंगाली कळतं का? ते म्हणले नाही. मग ते म्हणले त्या बंगालचा एक कवी पारितोषिक घ्यायला जातो, त्याला आपण पैसे द्यावे असं तुम्हाला का वाटलं? तुम्ही का दिलेत नाही विचारलं. कल्पना करा काय होल्ड आहे. तुम्ही का पैसे दिलेत नाही विचारत, तुम्हाला असं का वाटलं असं लोकांनी विचारलं. तेव्हा लोकमान्य असं म्हणले की हो, रवींद्रनाथ टागोर या व्यक्तीला ते पारितोषिक आहे कारण पुस्तक त्यांचं आहे, त्यामुळे साहजिक त्याचा लेखक त्याचा कवी म्हणून ते पारितोषिक त्यांना आहे, हे मी नाकारतच नाही. पण म्हणले कल्पना करा हो की त्या व्यक्तीला जितकं ते पारितोषिक आहे तितकंच तो ज्या भूभागात राहतो त्या भूभागाला हे पारितोषिक आहे. आणि या भूभागामध्ये देश नावाची वस्तूही येते. ज्या भारतीय विद्येबद्दल, ज्या भारतीय ज्ञानाबद्दल लॉर्ड मेकॉले सारखा मनुष्य उद्दाम आणि उद्धटपणाने म्हणतो की इंग्लंडच्या पब्लिक स्कूलच्या दप्तरामधल्या पुस्तकांमध्ये भारतीय संस्कृती आणि संस्कृतपेक्षा जास्त ज्ञान आहे, त्याच इंग्रजांना भारतातल्या एका कवीला त्यांच्या देशातलं पारितोषिक द्यावं लागतं. हा माझ्या देशाचा गौरव आहे की नाही? आणि नंतर हसून ते असं म्हणले होते की उद्या हा माणूस जेव्हा परदेशामध्ये जाईल त्यांनी माझं नाव घेऊ नको, पण माझ्या देशाची स्थिती तिथल्या सत्काराला उत्तर देणाऱ्या भाषणात सांगितली तर आपली विदारकता माझ्यासारख्या राजकारणी माणसांनी सांगण्यापेक्षा रवींद्रनाथांच्या कोटीच्या, त्या प्रतीच्या, त्या दर्जाच्या, त्या पातळीच्या साहित्यिकांनी सांगितलं तर एका निपक्षपातीपणानं पण परखड असं आपल्या देशाची परिस्थिती मांडली जाईल का? प्रत्यक्षात रवींद्रनाथांनी नंतरच्या टप्प्यामध्ये ते काम केलंय, ही गोष्ट खरी आहे. आणि म्हणूनच कदाचित रवींद्रनाथांनी लोकमान्यांवरती लिहिलेल्या लेख आणि कविता आपल्याला उपलब्ध आहेत. ही पैशाची उपकृतता नाहीये, ही एका ज्ञानी माणसानं दुसऱ्या ज्ञानी माणसाची बांधलेली पूजा आहे. आपले समवयस्क किंवा आपले समकालीन यांच्या कर्तृत्वाला इतकी मोकळेपणाने दिलेली दाद असं त्याचं गणित आहे. पु ल देशपांड्यांच्या वंगचित्रमध्ये एक ओझरता उल्लेख येत असं की नाटक आणि टिळक हे बंगाल आणि महाराष्ट्राला जोडणारे विषय आहेत. अशाही अर्थानं आजचा विषय लोकमान्य टिळक आणि बंगाल. असाच प्रकार आणि या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा लोकमान्य टिळक आणि जगदीशचंद्र बोस. जगदीशचंद्र बोसांना जेव्हा त्यांच्या वैज्ञानिक शोधासाठीचं पारितोषिक मिळालं त्याबद्दलचा टिळकांनी सत्कार त्यांचा पुण्यामध्ये आयोजित केला होता. जगदीशचंद्र बोसांनी त्या सत्काराचं निमंत्रण तर स्वीकारलं, परंतु जगदीशचंद्र बोसांची इच्छा अशी होती की केवळ सत्काराला उत्तर एवढंसच भाषण त्यांना करायचं नव्हतं.
त्यांना पुण्यामध्ये त्या सत्काराला उत्तर देणाऱ्या भाषणामध्ये नेमके त्यांचं संशोधन काय आहे हे लोकांपर्यंत पोचवण्याची इच्छा होती. लोकमान्य जरी मी मगाशी म्हटलं तसं पेशानं राजकारणी असले, चरितार्थाचा विचार न करता, चरितार्थाचं साधन न बनवता भारतातला पहिला पूर्ण वेळ राजकारणी म्हणजे लोकमान्य टिळक आहेत. लोकमान्य टिळकांचा पण स्वतःचा हा यंत्र, विज्ञान, संशोधन, गणित या विषयाचं प्रचंड आकर्षण असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आहेत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी जगदीशचंद्र बोसांची ही विनंती म्हणा, आग्रह म्हणा, काय असेल ते अत्यंत आनंदाने मान्य केला. जगदीशचंद्र बोसांचा सत्कार झाला. जगदीशचंद्र बोसांनी त्यांच्या परिभाषेमध्ये आपण काय संशोधन करतो हे लक्षामध्ये आलं ते सांगितलं. काही वेळानं जगदीशचंद्र बोसांच्या भाषण करताना असं लक्षात आलं की आपण सांगतोय याच्यामध्ये लोकांना कुतूहल आहे, परंतु त्यांना समजेल अशा भाषेमध्ये आपण समजावू शकत नाही आहोत. आणि म्हणून त्यांनी भाषण आवर्त घेतलं. आणि त्याच्यानंतर लोकमान्यांचं अध्यक्षीय भाषण व्हायचं होतं. तर लोकमान्यांनी जगदीशचंद्र बोसांना भाषण सुरू करायच्या आधी विचारलं, तुम्ही जे आत्ता बोललात ते थोडं वेगळेपणानं, सविस्तरपणानं मी माझ्या अध्यक्षीय भाषणामध्ये लोकांना सांगितलं तर तुम्हाला चालेल का? कारण संशोधन तुमचं आहे, विषय तुमचा आहे, पारितोषिक तुमचं आहे, त्यामुळे तुमची परवानगी असेल तर मी सांगतो. आता हो, लोकमान्य टिळकांच्या पातळीच्या माणसाला कुठचा माणूस नाही म्हणेल. तर जगदीशचंद्र बोसांना असं वाटलं होतं की लोकमान्यांना परवानगी देणं काही हरकतच नाही, शेवटी तोच तर उद्देश होता. आणि लोकमान्य टिळकांनी तो वैज्ञानिक विषय त्यांच्या पद्धतीमध्ये लोकांना पूर्णपणाने समजावून सांगितला. जगदीशचंद्र बोसांना तितकं चांगलं मराठी येत होतं की नाही याचा उल्लेख नाही, पण कार्यक्रम संपताना आभार प्रदर्शनाच्या आधी आपणहून उभं राहून उठून जगदीशचंद्र बोस टिळकांविषयी असं म्हणले की आज मी काय संशोधन करतो किंवा केलं हे मला सुद्धा इतकं स्पष्टपणाने समजलं नव्हतं जे लोकमान्यांनी आत्ता तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये सांगितलं. याच्यामधल्या सभाशास्त्राच्या सभ्यतेच्या संकेताचा भागही जरूर असेल, पण मी मगाशी म्हटलं तसं एका गुणी माणसानं दुसऱ्या गुणी माणसाची ताबडतोबीनं आणि वेळेवरती घेतलेली दखल असा संबंध म्हणजे लोकमान्य टिळक आणि बंगाल आहेत का? असे अनेक विषय असतील, असं अनेक राज्यांविषयी बोलता येईल. वेळ आणि संधी मिळाली तर आपण तसं जरूर बोलू. एका वेगळ्या अर्थानं हे तौलनिक लोकमान्यांचं वेगळं स्वरूप होतं आणि अशा दृष्टिकोनातनं हा विषय मांडायचा म्हणून आजचा भावशेखरचा विषय होता लोकमान्य टिळक आणि बंगाल. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.